सो प्रेमात पडला तो क्षण आठवतोय का? की आपल्याला आठवत नाही की हा एक क्षण आहे जो माणसाला प्रेमात पडायला भाग पडतो. ही एक सवय आहे किंवा हे एक माणसाचं वागणं जे मला त्याच्या प्रेमात पाडलंय. सो असं काय होतं तुमच्या दोघांमध्ये?
नाही, माझ्या साईडचं मी सांगतो, तिचं मला माहीत नाही, पण माझ्या साईडचं प्रेमात पडणं म्हणजे मला काय असं गुडघ्यावर बसून रिंग देणं वगैरे हे कधी कधी जमलं नाही.
हं. हं, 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 हं.
आणि मला हां, म्हणजे असं काही मी लूज आउट केलं असंही मला कधी वाटलं नाही
तो कधी करणारही नाही.
हं, हं, हं.
आणि तसं नव्हतंच. म्हणजे जेव्हा मला तिच्याबद्दल वाटलं तेव्हा मी तिला स्पष्टपणे सांगितलं,
हं.
हो,
हं.
हे असं आहे, हे असं आहे, हे असं आहे, तू मला सांग.
हं. हं.
It was that clear आणि तेवढं ते मॅच्युअरली मी तिला सांगितलं होतं आणि तिने माझ्या मते
हं, हं.
असा क्षण नव्हता.
त्याच पद्धतीने मला उत्तर दिलं होतं.
हं.
कारण आम्ही नाही, मला असं वाटतं की आम्ही एका अशा टप्प्यावर भेटलो ना, किंवा आम्ही अशा टप्प्यावर एकमेकांच्या जवळ आलो जेव्हा आम्हाला खूप क्लॅरिटी होती की आम्हाला काय पाहिजे आणि काय नको आहे.
बोलता-बोलता फ्रेंड्स म्हणून तुम्ही बोलत होता. हं. हं, हं.
सो आम्ही कुठेच असं झालं नाही की आम्ही बोललो I love you, I love you आणि आता आपलं रिलेशनशिप चालू.
रिलेशनशिप आहे.
नाही, आम्ही खूप एकमेकांना समजून घेतलं.
ओके.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्यात काय, मला काय गोष्टी आवडत नाहीत आणि ह्याला काय गोष्टी आवडत नाहीत ह्याच्याबद्दल आम्ही बसून बोललो.
हं. ओके.
कारण आम्ही ऑलरेडी चटके खाल्लेले होते, त्याच्यामुळे आम्हाला क्लिअर माहिती होतं की आम्हाला काय पाहिजे आयुष्यातनं आणि लाईफ पार्टनरकडनं मुळात.
हं. काय हां, काय नको. हं, हं. हं. ते वर्क झालं.
त्याच्यामुळे हां, आणि ती जी क्लॅरिटी आली ना जेव्हा आम्ही बसून ह्या गोष्टी बोललो, I थिंक तो मग क्षण असू शकतो जेव्हा मी ठरवलं स्वतः की मी ह्याच्याशीच लग्न करणार.
हं. हं. हं.
कारण एवढ्या क्लिअरली मी जेन्युनली एकतर कुठल्या पुरुषाशी बोलले नाही किंवा मला नाही वाटत मी कुठल्याही पुरुषाशी तेवढ्या कम्फर्टने बोलू शकेन.
हं. हं, हं.
Because आजही मी हे म्हणते की मोर दॅन अ हजबंड हा माझा खूप चांगला मित्र आहे, खूप चांगला.
हं. हं.
आणि आम्ही नेहमीच आमची मैत्री आमच्या सगळ्या नात्यांच्या पलीकडे ठेवलेली आहे.
हं.
म्हणजे कुठलंही एखादा प्रसंग आला तर मी एक त्याची मैत्रीण आधी असते आणि नंतर मी त्याची बायको आणि सगळंच.
हं, हं, हं.
That become so easy. म्हणजे आपण एवढं ते कॉम्प्लिकेट करून टाकतो ना, कारण आपण हा एक साचा असतो ना बायकोचा, मैत्रीचा काही साचा नसतो.
हं, हं, हं. हो. हं. हो, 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 हो. <clears throat> साचा नसतो.
सो आम्ही ते तसंच ठेवलंय
बायको एक मैत्रीण झालं तर खूप ईझी पडतं आणि नवरा एक
खूप जास्त.
खूप इझी, खूप इझी होतं.
मित्र झाला तर खूप जास्त ईझी पडतं
हो.
आणि ते खूप क्लिशे वाटतं खरं तर.
रिलेशनशिप पुढे जायला. हं, हं.
म्हणजे मी पण इंटरव्ह्यूजमध्ये ऐकते तर मला असं वाटतं की मैत्री, पण हे ॲक्च्युली खरं आहे.
हो.
म्हणजे when you implement it in your life की मैत्रीशिवाय कुठलंच नातं नाही सर्व्हाइव्ह होऊ शकत आणि नवरा आणि बायकोचं तर अजिबातच नाही.
हं, हं, हं. ऑफ कोर्स. येस, बरोबर.